नमस्कार, मी guru patase. तर आज मी आलेलो डोंबिवलीला. तर अचानक अ, माझी अ, भेट झाली हरिभक्त परायण बुवा nandadip vanjare यांच्याशी. मित्रांनो, अ, मी तुम्हाला सांगू इच्छितो, मला पारंपरिक बारी बघायला आवडत नाही, पण अ, ह्या बुवांची बारी होती म्हणून मी त्या बारीला हजर राहू शकलो. कारण काय, मला माझी माझा जो व्हिडिओ आहे यूट्यूबचा तो ह्या बुवांपासूनच चालू करायचा होता, म्हणून मी ते बारी शूट केली. पण ती बारी मी ऐकल्यानंतर ऐकल्यानंतर माझं माइंडसेट पूर्ण चेंज झालं. मला जो प्रॉब्लेम आहे तुम्हाला आता मी सांगतोय, कित्येक म्हणजे झाली झाले कित्येक महिने मी काय तुम्हाला काय सांगितलं नव्हतं. मला आहे ब्रेन ट्युमर, माझं ऑपरेशन झालं आहे. पण ते त्यांचं bhajan ऐकल्याच्या नंतर माझं माइंडसेट चेंज झाला, म्हणजे पॉझिटिव्ह झालो मी. माझ्यात जो निगेटिव्हपणा होता ना तो गायब झाला आणि त्यांच्या सानिध्यात राहून मी पॉझिटिव्ह झालो. म्हणजे ते bhajan ऐकून, ती बारी ऐकून bhajan ही संकल्पना म्हणजे माझी बदलली. जे काय होतं, मला वाटत होतं की bhajan म्हणजे नाच गाणं, जोक्स मारणं असं मला वाटत होतं, पण त्यांचं bhajan ऐकल्याच्या नंतर माझ्या मा- माझं पूर्ण संकल्पना बदलली. तर ह्याच वर्षी अं, कासार्डे दक्षिण गावठण येथे अं, बुवांची बारी झाली अजित मोहन बुवांसोबत. तर पारंपरिक बारी असून ती बारी जवळजवळ सकाळी सहा वाजेपर्यंत चालू होती. आणि एक तुम्हाला सांगायचं आहे मला की आम्ही यूट्यूबर ज्या बाऱ्या रेकॉर्ड करतो, म्हणजे आपण पेटवलेली बारी, धगवलेली बारी अशा न करता अशा चांगल्या बाऱ्या शूट करून तुम्ही जर तुमच्या चॅनलला टाकलात तर तुमचे चॅनल चांगलं ग्रो होऊ शकतं. कारण काय, लोकांना म्हणजे आता आपल्या कोकणातली संस्कृती सध्या बिघडत चालली आहे. चांगल्या बाऱ्या ज्या एक म्हणजे समोरच्या बुवाला एकही वाईट शब्द न बोलता जर आपण बारी करू शकलो तर, आणि ती लोकांना आवडते, तर मग तुम्ही अशा बाऱ्या टाका. उगाच पेटवलेली, धगवलेली, खदलं बिदलं ह्या असल्या बाऱ्या टाकून आपली संस्कृती परत बिघडत जाणार. त्याच्यामुळे मी हे हा व्हिडिओ बनवण्याचं कारणच हे आहे की तशा प्रकारचे भजन व्हिडिओ शूट करून तुम्ही आपल्या कोकणाचं नाव खराब करताय, ते कृपया प्लीज थांबवा. असे असे कितीतरी कलाकार आहेत की जे समोरच्या बुवाला वाईट न बोलता बारी करतात आणि त्यांची बारी लोक ऐकतात. आणि मलाच माहीत नव्हतं की वंजारे बुवा आमच्याच गावातले आहेत. हे कधी समजलं, काही म्हणजे काही वर्षापूर्वी समजलं की nandadip vanjare buwa हे आमच्याच गावातले आहेत. आपण आता भजनासंबंधी त्यांचं मत जाणून घेऊया.